नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. कर्जत तालुक्यातील बेकरे गावातील रोहन कराळे या युवकाने एम पी एस सी परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. सेल टॅक्स परीक्षेत तो महाराष्ट्र राज्यात प्रथम आला आहे. त्याच्या या यशाचे रायगडात सर्वत्र कौतुक होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे चिरंजीव माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत. अंतिम निर्णयासाठी म्हाडा येथे कार्यकर्त्यांची बैठक. मुंबईत बुधवारी त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होण्याची दाट शक्यता. जालन्यात एकमेकांचे कट्टर विरोधक समजले जाणारे रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर या नेत्यांचं मनोमिलन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या मध्यस्थीने हा वाद संपला. औरंगाबादमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे आणि उद्धव ठाकरे यांची बैठक झाली. या बैठकीत अर्जुन खोतकर यांनी अखेर माघार घेतली. मुख्यमंत्री व उद्धव ठाकरे यांच्या विनंतीवरून त्यांनी माघार घेतली असल्याचे सांगितले आहे. माघार घेत युतीसाठी लढू, जास्तीत जास्त जागा जिंकू, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही असे खोतकर यांनी म्हटले आहे. मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर गोव्यात राजकीय परिस्थिती तापली होती, पण रात्री दोन वाजता प्रमोद सावंत यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि सर्व चर्चांना पूर्णविराम लागला. राजभवन येथे आयोजित या शपथविधी कार्यक्रमात गोवा फॉरवर्ड पक्षाचे विजय सरदेसाई आणि महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे सुदिन धावलीकर यांच्यासह अकरा जणांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या कुटुंबियांच्या मुंबई शहर, मुंबई उपनगर, लोणावळा, खंडाळा परिसरातील स्थावर मालमत्तांवर बँकांकडून जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. विविध बँकांकडून घेतलेल्या कर्जाची एकूण चौसष्ट कोटी रुपयांपर्यंतची थकबाकी भरता न आल्याने त्यांच्या मालमत्तांवर ही जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचे आपल्याला आव्हान नाही, ते माझे चांगले मित्र आहेत. वंचित बहुजन आघाडीला जनतेतून मिळत असलेला प्रतिसाद पाहून मला आनंदच होत आहे, परंतु त्यांच्या आघाडीचा फायदा शिवसेना भाजपलाच होणार असा दावा केंद्रीय मंत्री आणि आर पी आयचे प्रमुख रामदास आठवले यांनी केला आहे. तसेच आमचे मनोबल कायम राहण्यासाठी आम्हाला लोकसभेची एकतरी जागा द्यावी अशी मागणीही आठवले यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यात दिल्लीत बैठकांचे सत्र सुरू आहे. आज दिल्लीतील शरद पवार यांच्या निवासस्थानी दोघा नेत्यांमध्ये बैठक सुरू आहे. या बैठकीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी आणि निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा होत असल्याचे समजते. या बैठकीला काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे उपस्थित आहेत. मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्या अंत्यदर्शनासाठी जसे गोव्यातील कानाकोपऱ्यातून लोक पणजीत धावून आले होते, तसेच आणखीन काही धावून आले. त्यात खिसे कापूही आले. पणजी पोलिसांकडे बत्तीस लोकांचे खिसे साफ केल्याचे गुन्हे नोंदविण्यात आले आहेत. त्यातील पंधरा चोरट्यांना पोलिसांनी पकडलेही आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पार्थ पवार यांच्या भाषणावरून त्यांची खिल्ली उडवण्यात येत असताना स्वाभिमानी पक्षाचे नेते नितेश राणे त्यांच्या समर्थनार्थ उतरले आहेत. पिंपरी चिंचवडमधील वाल्हेकरवाडी येथे झालेल्या आघाडीच्या प्रचारसभेत पार्थ पवार यांनी भाषण केले होते. त्यांच्या भाषणावरून सोशल मीडियात खिल्ली उडवण्यात येत आहे. पहिलेच भाषण असल्याने उपस्थित जनसमुदायासमोर ते गडबडले होते. यावरून विरोधी पक्षांनी त्यांच्या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल करत त्यांना लक्ष्य केले होते. तेव्हा नितेश राणे यांनी पार्थ पवार यांचे समर्थन केले आहे. ते म्हणाले, पहिले भाषण आणि गर्दीसमोर बोलताना धाडस लागते. पार्थ पवार हे लंबी रेस का घोडा है, याद रखना.